नमस्ते मित्र मैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला या टँकमध्ये जे लावलं होतं घेवडा, अजून घेवड्याचेच दोन तीन प्रकार लावले होते, तर त्याला शेंगा आलेले आहेत ते पाहणार आहोत. आणि याचे वेल पण बरेच मोठे झालेले आहेत, हे पहा. तर मी याला कट करून ठेवलेलं आहे. तर मी बीन्सच्या बिया लावल्या होत्या आणि त्याला हे असे बीन्स आलेले आहेत, हे वेगळेच बीन्स आलेले आहेत. तर आतमध्ये आलेले आहेत हे पहा. आणि मका सुद्धा चांगली आलेली आहे. हे पहा, हा काळा घेवडा म्हणतात याला, याचा कलर काळाच असतो बियांचा. आणि ह्या चांगल्या शेंगा झालेल्या आहेत, थोड्याशा निबर होत आहेत पहा, आणि बऱ्याच लागलेल्या आहेत. हे पहा, आतमध्ये आतमध्ये चांगले लागलेले आहेत. आणि हे वांग आहे, हे तुम्हाला माहिती आहे, पहिलंच वांग आहे आणि त्याला पण वांगे आता येत आहेत. वांग्याला सुद्धा वांगी येत आहेत आणि बऱ्यापैकी याला शेंगा लागलेल्या आहेत, पण अजून थोड्याशा बारीकच आहेत, मोठ्या नाही झालेल्या. आणि इथं इथं मी हळद लावली होती, ते हळद सुद्धा उगवून आलेली आहे.
तर एक सीझनमधील भाजी म्हणून मी ही लावली होती, तर मला ती खायला मिळणार आहे आणि थोड्याच दिवसात तिची एक भाजी चांगली होईल. तर हे टँकमध्ये आहे, टाकीमध्ये आहे, याला लिमिटेडमध्येच खत पाणी मिळतं. मी मागे फुलांच्या बिया लावल्या होत्या आणि त्याच्यापासून बरेचसे रोपं तयार झाले होते, पण चिमण्यांनी त्याच्यावर हल्ला केला आणि त्या सर्व रोपं खाऊन टाकले. बरेचसे रोपं आले होते पण चिमण्यांनी खाऊन टाकले. आता पुन्हा मला त्या बिया लावाव्या लागतील आणि नवीन रोपं तयार करावे लागतील. अंजिराची रोपं दाखवली होती बियांपासून उगवलेली, ते आता असे झालेले आहेत. आता थोडेसे मोठे झालेले आहेत. हे पहा, हे वेगळंच फुल उमलायला चालू झालेलं आहे. आणि मी तुम्हाला एक कोबी लावून दाखवला होता, त्याला कोबी पण आला होता. नंतर मी तो कोबी काढून घेतला, त्याची भाजी पण बनवली आणि मी हे काढलंच नाही कोबीचं खालचं, तर त्याला आता नवीन फुटवे आलेले आहेत, हे पहा. आणि नंतर याच्यापासून सुद्धा मला कोबी मिळणार आहे, त्यामुळे मी हे काढून घेतलेले नाहीये. आणि मी जो पुन्हा एक कोबी लावला होता त्याला याच्यामध्ये लावलेला आहे. आणि तुम्ही जर मागे बघितलं असेल याच्यामधील व्हिडिओ तर तुमच्या नक्की लक्षात येईल. हे गुलाबाचं पिवळं फूल खूप छान आलेलं आहे आणि अजून काही गुलाब सुद्धा आपण पाहणार आहोत. तर हे इतकं मोठं गुलाबाचं असं झालेलं आहे तयार. मी याची मागे कटिंग केली होती. तर मी याच्यासाठी असा जो पालापाचोळा निघतो त्याचं पालापाचोळ्याचं खत तयार होतं आणि हे असं बाजूला ठेवलेलं आहे. याचे एक याला मी खत देत असते. केळीच्या साली, अंड्याचे छिलके मिक्सरला फिरवून त्याची बारीक अशी लिक्विड पेस्ट करते, त्याच्यामध्ये पाणी टाकते आणि ते मी याच्यामध्ये टाकत असते. आणि नंतर मी किचनमधील कचरा टाकत असते याच्यामध्ये, डायरेक्ट जिरवते याच्यामध्ये आणि त्याचा हा रिझल्ट आहे. तर आता हे बरंच असं फुललेलं आहे, खूप सुंदर असे कलर तयार होतात याचे पण. आणि त्यामुळे हे गार्डनमध्ये असं पण गुलाब असायला हरकत नाही. गुच्छानी गुलाब आलेले आहेत आणि याला एक गुलाब आहे आणि इकडे भरपूर कळ्या सुद्धा आलेल्या आहेत.
तर जो गार्डनमधील पालापाचोळा असतो तोच मी याच्यामध्ये जिरवत असते आणि किचनमधील कचरा जिरवते. कधी कधी मी लिक्विड खत करते आणि कुजलेले शेणखत माझ्याकडे नेहमी असतं, थोडंसं थोडंसं मी टाकत असते. पण केव्हा टाकते ते सुद्धा सांगते, जेव्हा आता मी हे सर्व फुलं काढून घेईल. आता पहा, याला खत देण्याची गरज तयार झालेली आहे, कारण याचे पानं पण पिवळे पडत आहेत. पण हा फुला फुलांचा बहर गेल्यानंतर मी याला खत देणार आहे आणि याची थोडीशी कटिंग करणार आहे आणि पुन्हा त्याला नवीन फुटवे फुटण्यासाठी. तर केव्हा खत द्यायचं आहे, जेव्हा तुम्हाला त्या झाडाकडं पाहिलं की लगेच कळून येईल आता हे खत देण्यासाठी तयार आहे म्हणून. जेव्हा हे फुलं काढून घेतली जातील आणि थोडीशी कटिंग करायची, खूप जास्त नाही करायची, थोडीशी कटिंग करायची आणि मग खत द्यायचं, जे कोणतं द्यायचं असेल ते. आणि तेव्हा नंतर ह्याला पुन्हा बहर येतो. तर महिन्यातून किंवा पंधरा दिवसातून, महिन्यातून एकदा किचनमधील कचरा याच्यामध्ये टाकते मी. तर माझ्याकडे हे जास्वंदीचं रोप आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. गेल्या वर्षी मी जूनच्या सात जूनला ही कटिंग आणली होती, एका धाब्यावरून आणली होती आणि ती कटिंग मी लावली होती. तर ती ही कटिंग आहे. सात जूनला मी जी कटिंग आणली होती ती ही कटिंग आहे आणि त्याला ही फुलं आलेली आहेत. दोन प्रकारचे फुलं येतात आणि मी कुठंही गेलं तरी कटिंग मागायला अजिबात लाजत नाही. तुम्ही सुद्धा तसंच करत असाल असं मला वाटतं. जे माझ्यासारखे झाडांवरती प्रेम करतात ते असेच करत असावेत. आणि हे पहा, याला दोन प्रकारचे कलरचे जास्वंदीचे फुलं येतात, एक व्हाईट आणि एक पिंक. आणि ही एक जास्वंदी आहे, तर याला सुद्धा दोन कलरचे फुलं आहेत, एकाच फुलामध्ये दोन कलर आहेत आणि याच्यामध्ये दोन प्रकारच्या जास्वंदी आहेत. त्यामुळे याचं पोषण कमी झालेलं आहे, कारण याच्यामध्ये खूप मुळ्या झालेल्या आहेत. याला बदलण्याची गरज आहे. झाडाकडं पाहिलं की मला असं कळून येतं की याला काय करायला हवं म्हणून. तर याच्या